मित्रांनो, हिंद केसरी लखन पण मुळशी केसरी मैदानात दाखल झाला आहे, बघू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी आला काय?
जस्ट आलं.
आत्ताच?
हो.
कुठून आला म्हणजे काय?
इथं उरवड्यात ना.
उरवडत ना. कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय काय?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे. फाटी दाखवली लखनला?
हो, दाखवलं.
बघू शकता मित्रांनो, आपण लखन आलाय मैदानात. आज पण नियोजन कसं काय?
चांगलं आहे.
चांगलं आहे. किती गट आहे काय?
गट अं, काय तीसमध्ये.
तीसमध्ये. चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या मुळशी केसरी मैदानात दाखल झाला आहे. दादा, कधी निघाला होता?
दोन दिवस झाले आले.
दोन दिवस झाला आलाय. मग इथं कधी आलाय मैदानावर?
मैदानात अं, दोन दिवस अगोदर चालतो.
होय. काय आजचं कसं काय वाटतं मैदान काय?
मैदान चांगलं आहे.
मैदान चांगलं आहे. फाटी दाखवली बाब्याला?
हो, फाटी दाखवली.
कसं काय आजचं नियोजन काय?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन. किती वेळ गटात आहे काय?
ते आता बघावं लागेल ते.
बरं, चालेल. तर मित्रांनो, आपण बघू शकता बाब्या मुळशी केसरी मैदानात दाखल झाला आहे. नमस्कार हो. थंडी.
ते काय नाही.
हेच रिपोर्टर वाटतं.
मित्रांनो, निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा पण मुळशी केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. अ, मित्रांनो, आपल्यासोबत छोटे ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर, कधी निघाला होता काय?
आम्ही सकाळी निघलो सहा वाजता.
कसं काय आजचं मैदान बघितलं, फाटी बघितली?
हो, बघितली. काय नाही, पहिले पळलो इथं.
अ, किती वेळ गटात आहे सर्जा आपला काय?
सर्जा बघू, दहा मध्ये किंवा पंधरा मध्ये पळू.
बरं, आजचं नियोजन कसं काय सर्जाचं?
आहे चांगले आज.
चांगलं आहे. कसं वाटतंय मैदान बघून आजचं कसं वाटतंय?
नाही, अपेक्षा आहेत.
अपेक्षा आहेत. नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
बघू शकता आपण, सर्जा पण आला मित्रांनो.